हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या आणि तुम्हाला तर माहितीच आहे की दर अमावस्याला आम्ही जातो आणि आज आपली लास्टची अमावस्या आहे, म्हणजे शेवटची सातवी अमावस्या आहे. तर त्यासाठीच आज पण जायचं आहे देवाला, त्यामुळेच मी तर देवपूजा करायला लागले आणि नैवेद्य करून न्यायचं आहे, त्यामुळं डाळ शिजत घातली तर आता कुकरची शिट्टी व्हायला लागली, त्यामुळे काय माझा आवाज येणार तुम्हाला. तर सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ रविवार. तर माझी चालू आहे इथं देवपूजा. आज सगळ्यांना सुट्टी असते, सगळ्यांचं निवांत चाललं असेल, आमचं पण तसं निवांत चाललंय आज. आणि रविवार म्हटलं की कसं निवांतच असते सगळ्यांचं. तर आता परवा पण पोळ्या केलत्या आणि आज पण पोळ्याच करायच्या होत्या देवासाठी. म्हणजे आत्यांना फोन केलता मी सकाळी, कसं कसं असतं विचाराय, तर आत्या म्हटलं की सात पोळ्यांचं ताट करायला लागतं. मग ते सात पोळ्यांचं ताट आणि एक नारळ आपण तिथं त्यांच्या देवाच्या पुजाऱ्याला द्यायचं असतं तिथे गेल्यावरती, आणि देवाला सांगायचं असतं की झालेत आता सात अमावस्या असं असतंय. म्हणजे अधूनमधून आपण जातोच, पण सात किती व्हायला लागले ना. तसं आम्हा दोघींना पण ना देवपूजा करायला लय आवडतं, कांचनला पण आणि मला पण. त्यामुळे आता आता इथं देवपूजा करून घ्यायला लागली मी. हां, तर म्हणत होते की मी जेव्हा आपण सात अमावस्या किंवा पाच अमावस्या ठरवून करतो ना, तेव्हा शेवटच्या वेळेस तिथं सांगायचं असतं की आता सात अमावस्या झालेल्या आहेत आणि शेवटच्या दिवशी काहीतरी नैवेद्य करून न्यायचा असतोय. तर त्यामुळे तिथं आम्ही आज पोळ्या करणार आहे. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या त्यांना फोन लावला होता आणि त्यांनी सांगितलं मग.
आणि आता अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही इथं माझी देवपूजा पण झालेली आहे. पण फुलं असायला पाहिजे होती, फुलं असते ना खूप छान वाटलं असतं. तशी पण खूप छान वाटतंय, बघू शकताय तुम्ही, एकदम प्रसन्न असं वातावरण वाटतं जर जेव्हा आपण देवाकडे बघतो तेव्हा. तर आता कांचनचं पण झालेलं आहे इकडं. आता इथून पुढं मी ना व्हॉइस ओव्हरच करणार आहे, कारण कसं होतं मी असं व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना डायरेक्ट बोलून तर सकाळी खूप आवाज येतो इकडे तिकडे. सकाळी सकाळी देवाची गाणी वगैरे लावलेली असते ती, त्याच्यामुळे मग आहो पण उठले होते आणि मग त्यांनी एक परत इकडं गाणी लावलेली, म्हणजे कीर्तन वगैरे लावलेलं. तर त्याचं ते कॉपीराईट येऊ शकतं, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हरच करणार आहे इथनं पुढं. तर मी पीठ मळून घेतलं कांचनचं होस तर. आणि कांचनने मग मी जी डाळ कुकरला लावलेली ती बघितली शिजली का. तर मी अगोदरच पाच शिट्ट्या झाल्या ना, त्याच्यामुळे मग मी बंद करून ठेवलं होतं. पण डाळ जरा कच्चीच होती थोडीशी, म्हणजे थोडीशी होती, जास्त काय नाही. मग त्यामुळे मग गूळ वगैरे मिक्स केला आणि कांचन म्हटली की चाळणीतून करण्यापेक्षा आपण हे डायरेक्ट मिक्सरला करूया. तर मग त्यामुळेच आम्ही मिक्सरला करून घेतलं पुरण. तर छान झालं, एकदम मऊ झाले आणि थोडा पण असा गरा लागत नाही, कच्ची डाळ आहे असं वाटत नाही, एकदम सॉफ्ट झाले पुरण पण आणि छान बारीक होतं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. जर तुम्हाला पण एमर्जन्सी करायचं असलं तर तुम्ही असं करू शकता आणि बऱ्यापैकी करत पण असतील, आता हे काही नवीन नाही आहे. आणि दुसरं म्हणजे माझ्या ब्लाऊजची स्लीव्ज. तर आता बऱ्याच वेळा तुम्ही कमेंट केली की स्लीव्ज जरा खालीपर्यंत शिवत जा म्हणून, आणि मी मी पण म्हटले हो मी शिवत जाईन, पण आता जे अगोदरचे जे ब्लाऊज आहेत ना ते तर मला वापरावेच लागणार आहेत. त्यामुळे इथून पुढचे जे ब्लाऊज आहेत ना ते मी जरा खाली बाही करीन त्याची. पण आता जे आहेत अगोदरचे ते तर मला आता तुम्हाला व्हिडिओमध्ये रोजच दिसतील, दिसणारच आहेत, कारण ते तर मला आता वापरायचेच आहेत. तर नक्कीच तुमचं सजेशन मी फॉलो करेन आणि इथून पुढे मी जरा थोडी लांब बाही शिवेन. आणि मग नाश्त्याला रात्रीचा भात होता थोडासा, तर म्हटलं वेगळं काही करण्यापेक्षा म्हटलं आता तेच करूया, भात परतूया. तर इथं कढई ठेवली, त्यामध्ये जिरं मोहरी टाकले आणि जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असा भात परतून घेणार आहे मी. तसं आम्ही फक्त पोळ्याच करणार होतो, जे सात पोळ्यांचं ताट आहे तेच करणार होतो, भात आमटी वगैरे काही करणार नव्हतो, त्यामुळे म्हटलं तेच करूया. मग नाश्त्याला इकडं भात शिजायला टाकलाय जो देवासाठी होता, म्हणजे नैवेद्यासाठी. आणि नंतर मी त्यात शेंगदाणे टाकलेले आहेत. तर शेंगदाणे कांद्यासोबत भाजले ना तर ते व्यवस्थित लागतात, म्हणजे कांद्याच्या हिशोबाने ते पण भाजतात. आणि अगोदर भाजून घेतले की नाही तसं मग त्यात टेस्ट वाटत नाही. तर इथं मी भात करून घेते. तर आहोंची पण आंघोळ वगैरे झालेली आहे आणि कांचन इकडं पोळ्यांचे जे आटा आहे ना ते बनवून घ्यायला लागली, त्यात पुरण भरून. आणि इथं आपला भात पण तयार झालेला आहे, बघू शकताय. कोथिंबीर मिरची काहीच नव्हती आणि सकाळ सकाळ खाली जायचा मूडच नव्हता, त्यामुळं मग तसंच केलंय मी. आणि रात्रीचं थोडंसं वरण होतं त्यासोबत आम्ही ते खाल्लं. तर इथं बघू शकताय आम्ही पोचलोय आता नागस फाट्यावर आहे. तर गर्दी खूप होती अमावस्यामुळे आणि खूप म्हणजे खूपच गर्दी होती. अमावस्या दुसरा दिवस होता त्यामुळेच खूप गर्दी होती, कारण काल अमावस्या चालू झाली होती. तर तिथं ट्रॅफिक पण खूप लागलं होतं. आणि नंतर मग आम्ही नारळ वगैरे घेतला.
तर खूपच गर्दी होती. आणि आज आजचा दिवस ना एकदम छान झाला, जो मी तुमच्यासोबत पूर्ण दिवस शेअर करणार आहे. खूप इंटरेस्टिंग दिवस होता आजचा. आणि कसं झालं माहिती आहे का, आज ना भरपूर आपले सबस्क्रायबर ताई भेटल्या आणि त्यांना भेटून ना आम्हाला खूप छान वाटलं आणि त्यांना तर आम्हाला भेटून खूप छान वाटलं. असं काही काही तर म्हणजे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय असं वगैरे काही नाही, ताई तुमच्यासोबत एक फोटो घेऊ का असं म्हणायचे. तर खूप छान वाटत होतं, एकदम मस्त वाटलं. भरपूर म्हणजे खूप जणच भेटले आज. आणि कसं होतंय माझं कसं होतं, त्यांना बोलायचं की त्यांचं व्हिडिओ करायचं हेच म्हणजे प्रश्न असतोय, त्यामुळं मग आम्ही तिघं पण त्यांच्यासोबत बोलत असतोय ना, असं असतं. तरी बऱ्यापैकी आहोंनी थोडं थोडं कुठंतरी कुठंतरी बोलताना शूट केले, तर असं आहे. तर खूप छान वाटत होतं. आणि तिथं आणि त्यांनी पण सांगितलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, मी तुमचे व्हिडिओ बघते, खूप छान असतात व्हिडिओ. आणि छान वाटलं त्यांचं ऐकून. तर असं झालं. आणि गर्दी खूप होती, त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी ज्या मंदिरात जास्त गर्दी आहे ना तिथं आम्ही बाहेरच दाखवलो, कारण लाईन खूप होती. आणि असं झालं मग लाईनमध्ये उभं राहून आम्ही ते पो पोळ्यांचं ताट तिथं दिलं, त्यांनी सगळ्या पोळ्या तिथं ठेवून घेतल्या आणि एक पोळी आणि नैवेद्य माघारी दिला, जो आम्ही बाकीच्या इतर देवांना पण दाखवला. असं झालं. आणि पहिल्यांदा ना आम्ही आरेवाडीमध्ये नैवेद्य घेऊन गेलो होतो. म्हणजे मला आठवते आज तर कधी गेलोच नाही, फक्त बोकडाची यात्रा वगैरे असली तेव्हाच. बाकी पुरणपोळीचा नैवेद्य पहिल्यांदाच आम्ही नेला होता. आणि आमच्या आत्यांची खूप इच्छा होती की आम्ही या सात अमावस्या करावं, कारण त्यांचा देवावर खूप विश्वास आहे. मग आत्यांची इच्छा होती, त्यांनी नवस बोललेलं की सात अमावस्या करायला लावते, त्यामुळेच मग आम्ही त्यांचं मग त्यांनी म्हटलेलं त्यामुळे आम्ही करत होतो. आणि कसं आहे, आम्ही आत्यांनी जे सांगितले ना तर ते कधी आम्ही असं नाही म्हणत नाही. ह्यांनी पण म्हणतात जर तुमच्या मनाला जरी पटत नसलं ना तर ती म्हणते ना म्हणून करायचं, असं असतं. ह्यांचं खूप प्रेम आहे आत्यांवर आणि माझं पण खूप, आमच्या दोघींचं पण खूप प्रेम आहे त्यांच्यावर. त्यामुळे त्यांनी हे झालं. तर त्या ह्या व्हाईट ड्रेसवाल्या ज्या दिदी आहेत ना त्या पण आपले व्हिडिओज बघत होत्या. तर त्या आमची पूजा होईपर्यंत थांबल्या होत्या तिथं, की पूजा झाल्यानंतर विचारणार होत्या ताई बघतो म्हणून. तर त्या पण बोलल्या आम्हाला आणि खूप छान वाटलं. तर इथं खूप गर्दी होती, त्यामुळे मी साईडला बसले होते आणि कांचनला म्हटलं तू नैवेद्य दाखवून ये. मग त्यामुळे तिनं नैवेद्य दाखवला. तिथं नारळ फोडायला पण भरपूर गर्दी होती, बघू शकताय तुम्ही किती सारे नारळ फुटलेले आहे तिथं. आणि मग नंतर नारळ वगैरे फोडला आणि मग नंतर आम्ही फोटो काढायला आलो होतो देवाच्या जी फ्रंट साईड आहे पुढं एकदम तिथं. तर तिथंच आपले सबस्क्रायबर बरेच जण भेटले आणि सगळेच जण एकत्र होऊन आले. या सगळ्या ताई आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांना व्हिडिओ आपले खूप आवडतात.
तर खूप छान वाटलं त्यांना भेटून आणि त्यांना आमच्यासोबत सेल्फी घ्यायची होती. त्यांच्या फोनचं ब्राईटनेस कमी झालं होतं आणि त्याच ते व्यवस्थित करत होत्या फोटो घेण्यासाठी. आणि त्या आल्या आल्या म्हटलं, ताई तुम्ही व्हिडिओ बनवता ना? तर मी म्हटलं हो. अहो मला खूप दिवस झालं तुम्हाला भेटायचं होतं आणि तुम्ही असं भेटायला असं वाटलं नव्हतं, असं असं खूप छान बोलल्या त्या, तुमचे व्हिडिओज खूप छान असतात असे म्हटल्या. तर भारी वाटलं. आणि तिथून मग आम्ही कुंभारीला गेलो होतो. आमची बहीण जी उडीसाला असते, तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही सारखंच सांगत असते. तर तिला मुलगी झाली होती आणि मग तिला बघायसाठी आम्ही गेलो होतो. आणि हा अंशू आहे, याला आम्ही रोज व्हिडिओ कॉलला बोलायचो, हातातलं काम सोडून त्याला बोलावं लागायचं. तर त्याला खूप छान वाटत होतं माव आली म्हणून. आणि तांकण माव आणि मी, म्हणजे कांचनला तो तांकण म्हणतो, आम्ही दोघे पण त्याच्या खूप फेवरेट आहोत. आणि ही ओजस्वी.
नवीन ड्रेस हा खुशीने घातलाय का? खुशीने खुशीने खुशीने
आईने घातलाय, खुशीने नाही घातला.
खुशीने घातलाय.
नाही, आईने घातलाय.
तिला येत नाही, ती छोटा छोटा हात आहे तिचा.
आणि मग खूप आम्ही खेळलो त्याच्यासोबत. आणि कांचननी तर आल्यापासून ओजस्वीला घेतलेलं, तिला आता खुशी म्हणतो आम्ही सगळे. तर तिला घेतलं होतं, त्यामुळे ती जाऊ जाऊपर्यंत ती तिच्याच मांडीवर होती. कारण आबूला पण थोडं रिलॅक्स, कारण आल्यापासून ती कुणाकडेच राहिली नव्हती. फक्त कांचन आल्यावर तिच्या मांडीवरच ती थांबली होती. आणि तिचा रडून रडून पूर्ण घसा बसला होता, कारण हवामान चेंज झाल्यामुळं लहान मुलांना कसं ते हे होत नाही. आणि दोन दिवस ट्रेनमध्ये त्याच्यामुळे खूपच ते रडली होती. आणि दोन्ही पण मुलं आम्ही आले ना खूप खुश होती. अंशूला तर खूप छान वाटायला लागलेलं. आणि नंतर कांचन पण त्यांच्यासोबत खूप खेळली, तिला पण छान वाटलं. आणि हा दुसरा जो आहे ना तो तिच्या जावेचा मुलगा आहे, तो पण खूप छान आहे दोघे पण. आणि तिची जाऊ पण खूप छान आहे. म्हणजे आता इतके दिवस आबू नव्हती ना इथं, तर आम्ही जायचो तरी सुद्धा त्यांनी इतकं भारी आम्हाला, म्हणजे आबूची जाणीव असं कमी कधी त्यांनी भासू दिली नाही. असं तिची जाऊ पण खूप छान आहे. आणि आम्हा दोघींना ती पण बहिणीसारखीच जपते, का आम्ही गेलो वगैरे तर कधी तिकडे. आणि कांचनला ना लहान मुलांसोबत खेळायला खूप आवडतं आणि अंशूला तर ना कांचन माऊसोबत खेळायला खूप आवडतं. व्हिडिओ कॉलमध्ये जर मी दिसली नाही ना, मी दिसली नाही तरी चालेल, पण कांचन माऊ दिसली पाहिजे. आणि मग कांचन माऊ जर काय करत असली ना, म्हणजे काय काम करत असली ना, नको माऊ तू नको करू, तू नको करू, Sarika माऊला करू दे असं म्हणायचं. एवढी ती त्याची फेवरेट आहे. आणि तिला पण लहान मुलं ना, लहान मुलं म्हटलं ना मग ती सगळं विसरून जाते, असं असतंय तिचं. आणि नंतर अंशू मायासोबत पण खूप खेळला आमच्या दोघींसोबत.
ट्रेन आहे,
हो,
किती भारी वाटते ट्रेन. होय,
ही कार आहे का? कार काय बस आहे,
कुठं बस?
आणि ही काय ही काय
बस आहे.
तिथं बस आहे व्हय.
आम्ही तर काय लागलं तिला?
हो.
खुशी की थांब, नको काय इकडं. हा, गेलं गेलं.
आणि तो लहान होता तेव्हा गेला होता, आता मोठा झाल्यावर त्याने आलेत. त्यामुळे त्यांना बघून एवढं छान वाटलं ना आम्हाला, खूप भारी वाटलं. आणि मग नंतर जरा आम्ही खेळलो त्यांच्यासोबत, बसलो आणि मग माघारी आलो. तर असं होतं. आता नेक्स्ट टाईम नंतर जाणार आहे थोड्या दिवसांसाठी, तेव्हा आपण मस्त मस्त व्लॉग बनवूया. तर हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.